तर उगवलं का बघायला आलते मी. मेथी दिसायला लागली थोडी थोडी आलेली. बघा मेथी उगवायला लागली आणि पालक बी चांगला उगवला. तर मालकाचं काम सुरू आहे. हे बघा पैप काढायला लागली ती, असे काढलेत पैप एवढे आणि पैप काढायला लागलेत, सुरू आहे पैप काढायला. हे आणलेलं आहे खत आपण ऊसाला टाकण्यासाठी. आपला 2 एकर ऊस लावून झालेला आहे, उगवल आता, आणि त्याच्यासाठी आणलेलं आहे खत. आणि ते कोंबड्याचं खाद्य संपलंय बघा, पोतं आणलेलं. आणि <laughs> कोंबड्या विकलेले पैसे काय वा आले नाहीत आणखी, तर असं आहे. आणि हे बघा हे मी कट करून आणलेलं. गाय दादानं सकाळीच खाली नेऊन बांधली, नुसते खुरटून गेलेत बघा बांध आता, म्हणून खाली नेऊन बांधली. आणि म्हैस बाप्पा त्यांच्या म्हशीसोबत चारायला लागले. तिकडं काका पाणी द्यायला दिसायलेत का त्यांच्या शेतात, दिसत का नाही की मला इथून दिसायलेत बघा. तर कोंबड्याला टाकले घरून आणलेलं वेस्टेज आणि ते हॉटेल वेस्टेज पण टाकलेलं आहे. खाऊन मस्त आराम सुरू आहे कोंबड्यांचा. ते बघा कुणी खायल्यात, कुणाचा आराम सुरू आहे. हो का आमची आली बघा वगार वापस आणि घासात दिली. तर <laughs> आणि शेळ्यांना टाकलाय खायला कडबा. तर कडबा मस्त खात्यात, पाणी पितात कडबा टाकल्यामुळं शेळ्या आणि खात्यात. कोरडा चारा खूप आवडते आमच्या शेळ्यांना. तर
शेळीची गर्भधारणा होत नाही, त्यामुळं पिल्ले मिळत नाहीत आणि होतंय मोठं नुकसान शेळीपालनात. तर ह्याचं कारण काय, शेळी पुन्हा पुन्हा माजावर येते. आपल्याला वाटतं लागवड केली की झालं आता शेळी लागलेली आहे आपली, पण तसं होत नाही. आणि परत 21व्या दिवशी अजून माजावर येते शेळी. तर आमचं तर तसं झालेलं आहे. शिरोई शेळी बाबतीत आमचं तसं झालेलं आहे बघा, की 3 वेळेस आम्ही तिची लागवड केली आणि तिन्ही वेळेस ती परतलेली. तर ते कारण खूप वेगवेगळे कारण असू शकतात शेळी परतण्याचे आणि शेळी पुन्हा पुन्हा माजावर येण्याचे. तर आमच्यात हे कारण होतं की तिला खाद्य जास्त झालं होतं. सकाळचा आमचा जी खुराक आहे का, तर ती खुराक तिला कमी केल्यानंतर तिचा गाभ राहिलेला आहे. तर वेगवेगळे कारण असू शकतात शेळी गाभण न राहण्याचे किंवा पुन्हा पुन्हा माजावर येण्याचे. तर पहिलं कारण हे आहे की तुम्ही शेळी जर व्याल्यानंतर प्रॉपर तिची गर्भाशय तिचं व्यवस्थित स्वच्छ न झाल्यामुळं शेळी पुन्हा पुन्हा माजावर येते आणि गर्भ राहत नाही. तर ह्याच्यासाठी उपाय हीच आहे की एक्झाफार नावाचं औषध मिळतं आहे, तर ते औषध शेळी व्याल्यानंतर द्यायचं असतं. तर ती वजनानुसार द्यायचं असतं. तुम्ही तुमच्या जवळच्या वेटरनरी डॉक्टरला विचारा, नाहीतर जिथून तुम्ही औषधं घेतात शेळ्यांचे त्यांना विचारा की आमची शेळी अशी अशी आहे आणि किती द्यावं, तर ती तुम्हाला सांगतील किती औषध द्यायचं तुमच्या शेळीला. तर ती दिलं का शेळी व्याल्यानंतर पहिल्या दिवशीपासून द्यायचं असतं आणि त्याच्यामुळं शेळीचं गर्भाशय स्वच्छ होते आणि शेळी दुसऱ्या वेळेस लागवड होताना काही त्रास होत नाही, पुन्हा पुन्हा माजावर येत नाही शेळी. तर दुसरं कारण हे आहे की पुन्हा पुन्हा माजावर येण्याचं दुसरं कारण हे आहे की बघा, कधी कधी आपल्याकडं कडमही नसते, बोकड नसते आणि आपण दुसऱ्याकडून क्रॉस करून आणतो शेळीला. तर शेळीचा माज सलग 3 दिवस चालू असते. तर पहिल्या 10 घंट्यात शेळी क्रॉस करायची नसती बरं का. पण कधी कधी आपल्याला कळतच नाही की ही पहिले 10 घंटे आहेत का नंतरचे 10 घंटे आहेत का दुसरा दिवस आहे का पहिला दिवस आहे माजावर असण्याचा. तर आपण काय करतो, नेतो आणि शेळी लागवड करून आणतो आणि मग 21व्या दिवसांनी परत ती माज दाखवती शेळी. तर आपल्याला वाटते की डबल डबल परतायला लागली. तर तसं नसतंय, तुमचा वेळ चुकीचा लावलेला आहे, चुकीच्या वेळी तुम्ही क्रॉस केलेला आहे शेळीला, म्हणून ती तिची गर्भधारणा झालेली नाही आणि परत ती माज दाखवत आहे. तर ह्याचा उपाय सांगते तुम्हाला की तुमच्याकडं बोकड असला पाहिजे, म्हणजे तुमचा पहिल्या दिवशीचा असो माज की तिसऱ्या दिवशीचा की दुसऱ्या दिवशीचा, शेळी व्यवस्थित टाईम टू टाईम क्रॉस होते आणि पिल्ले व्हायला अजिबात अडचण येत नाही. तर अशी अडचण खूप ज्यांच्याकडं 2-3 शेळ्या आहेत आणि फक्त शेळ्याच आहेत, बोकड नाही, ज्यांच्या शेळीपालनात बोकड नाही त्यांना हा त्रास खूप जास्त जाणवते बघा. आमचे ती शेजारचे होते का, तर त्यांच्याकडं शेळ्या होत्या, 4 शेळ्या होत्या, पण बोकड नव्हता. तर ती बोकड आधी होता त्यांच्याकडं, पण त्यांनी बोकड विकला. म्हणजे आम्ही पण त्यांच्यावरच डिपेंड होतो. ते म्हणले की तुमचा विका, आपल्या दोघात आपण वापरू, तुमच्या पण शेळ्या कमी आहेत आणि आमच्या पण कमी, आणि परत त्यांनी टाकला विकून. तर आमचं बी शिरोईच्या बाबतीत तसंच झालं की आमचा स्वतःचा बोकड नसल्यामुळं आम्ही दुसरीकडून लागवड करून आणायचो आणि लक्षातच यायचं नाही की कितवा दिवस आहे, कारण आम्ही तिथं राहत नव्हतो आणि लई जास्त लक्ष देत नाही माणूस कितवा दिवस आहे काय. तर शेळी पूर्ण 10 घंटे, पहिले 10 घंटे लागवड करायची नसती. 10 घंटे आधी सुरुवातीला जर केली माज दाखवल्या दाखवल्या तर तिची गर्भधारणा होण्याची शक्यता खूप कमी होऊन जाते. तर शेवटच्या म्हणजे एक दिवस सोडून तुम्ही दुसरे 2 दिवसात कधी पण शेळी लागवड करू शकता. तर असं करायचं आहे. आणि ही 2-3 शेळ्या आहेत आणि त्यांच्याकडं बोकड नाही, तर अशा शेळी पालकाला खूप जास्त असलाच प्रॉब्लेम येते बरं का. आमचे ती शेजारी होते तर त्यांनी आमच्याकडून त्या 2 शेळ्या क्रॉस करून घेतल्या, तर 7-7 महिने त्यांच्या शेळ्या खाली होत्या. तर असं होतंय. तर आमच्यात दोन्ही प्रॉब्लेम झाले होते. एकदा काय झालं होतं, तिचं वजन खूप वाढलं होतं शिरोईचं आणि गर्भधारणाच होईना गेली तिची, कारण लागवड बी करून आणलं. तर मग आम्ही तिला काय करायचो की सकाळचा ज्यावेळेस टाकायचं आहे शेळ्यांना राख, त्यावेळेस आम्ही शेळी बांधून ठेवायचो शिरोई आणि बाकीच्यांना सगळ्यांनाच टाकायचा आणि नंतर मग तिला सोडायचं, असं करायचो. आणि एक वेळेस तसंच झालं की तिचा माझंच म्हणजे पहिला दिवसच होता बहुतेक, आणि मग आम्ही नसतो तिथं, म्हणजे मी नसते तिथं आणि मिस्टरला तेवढं शेळी पालक म्हणजे शेळी पालनातलं आता वरचेवर कळायला लागले, पण तेवढं नाहीच कळत, थोडंफार कळायला लागले. तर मग त्यांनी पहिल्या 10 घंट्यातच क्रॉस करून आणली शेळी आणि मग परत परत घेऊन जायला म्हणाले, तर मग कंटाळा करायला लागली ती, एकदा आणली आता राहू जा बाबा, पुढच्या वेळेस बघता येईल, आणि नेलंच नाही तिने. आणि मग ती एक माज गेला, एक तिचं वजन वाढलं होतं त्यामुळं गेला, आणि तिसऱ्या माजाला ती गाभण राहिलेली आमची शिरोई. तर तिची पाठ तिच्याबरोबर गाभण गेलेली आहे, तरी एक वेत तिचं हुकलेलं आहे बरं का. तर तुम्ही जर शेळी पालक आहात आणि तुमच्याकडे शेळ्या आहेत तर तुमच्याकडे बोकड अवेलेबल पाहिजे, सतत बोकड तुमच्या शेळ्यात पाहिजे, म्हणजे वेळची वेळेला शेळ्या माझावर येतात आणि शेळे परतण्याचा प्रश्नच येत नाही. तर असे सोडून मग दुसरं काही जर हे बघा ही शेळी आहे ती आणि ती तिची पाठ, तर हे बघा ही पाठ आहे तिची. तर आता दोघीजणी सोबतच गाभण गेल्या तरी एक वेत तिचं हुकलेलं आहे ह्या कारणामुळं. तर असं आहे बघा. तर तो सगळ्यात मोठं नुकसान होतं आहे की शेळी परतली की. तर मग तुम्ही शेळीपालनात एक बोकड ठेवणं गरजेचंच आहे, तुम्हाला शेळीपालन करायचं आहे तर. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करा. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.